या पिकाला किलोला शंभर रुपये म्हणजे दहा किलोला एक हजार रुपयाची पट्टी म्हणजे भाव हा आम्हाला मिळतो. आमच्याकडं डोंगराळ भाग असल्यामुळं आमच्या गावामध्ये गुंठेवारी पद्धतीनं शेती केली जाते. आपण पाहताय हा जो माझ्या मागं फराशी पिकाचा जो प्लॉट आहे हा फक्त दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. आता या शेतीमधून साधारणपणे आत्तापर्यंत एक दीडशे किलो फराशीचं उत्पन्न मिळाले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मांघर या महाबळेश्वर तालुक्यातील मधाचं गाव म्हणून नुकतीच ज्याला नामांकन प्राप्त झालं आहे त्या गावामधून मनोज जाधव माझ्या शेतामध्ये आपण आता आलेले आहात. आणि माझ्या शेतामध्ये बघा जे हे आता सध्या पीक दिसतंय ह्याला आम्ही आमच्या भाषेत फराशी असं म्हणतो. मुंबई मार्केटमध्ये फरस बी ह्या नावानं सुद्धा ते ओळखलं जातं. ह्याची लागवड गव्हाचं पीक काढल्यानंतर म्हणजे साधारण मार्च महिन्यात आम्ही लागवड करतो. आमच्या घरचं शेणखत आणि ज्याच्याकडं पाणी उपलब्ध आहे एप्रिल मे या दोन महिन्यासाठी तो शेतकरी हे पीक घेऊ शकतो. या पिकासाठी लागणारं जे हवामान आहे ते थोडंसं उष्ण हवामान लागतं, त्यामुळं महाबळेश्वर तालुक्यातच प्रामुख्यानं हे पीक चांगल्या पद्धतीनं येऊ शकतं आणि इथलेच शेतकरी हे पीक घेतात. आमच्याकडं डोंगराळ भाग असल्यामुळं आमच्या गावामध्ये गुंठेवारी पद्धतीनं शेती केली जाते. आपण पाहताय हा जो माझ्या मागं फराशी पिकाचा जो प्लॉट आहे हा फक्त दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. आमच्याकडं प्लॉटच असे म्हणजे भौगोलिक रचनेनुसार प्लॉट छोटे असतात आणि पाण्याची कमतरता असल्यामुळं दोन गुंठ्याची शेती मी केलेली आहे. आता या शेतीमधून साधारणपणे मला आत्तापर्यंत एक दीडशे किलो फराशीचं उत्पन्न मिळाले आणि त्याची विक्री महाबळेश्वर मुंबई ट्रान्सपोर्टच्या मार्फत महा मुंबईचं जे तुर्भ्याला आपलं कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या ठिकाणी आम्ही पाठवतो. या पिकाला किलोला शंभर रुपये म्हणजे दहा किलोला एक हजार रुपयाची पट्टी म्हणजे भाव हा आम्हाला मिळतो. त्यातून साधारण एक दोन टक्के इतर खर्च जाऊन चांगल्या प्रमाणात ह्या पिकाचं आम्हाला उत्पन्न मिळतं. उष्णता ज्या वेळेला वाढते त्या दिवसात आम्ही ह्या फराशी पिकाचं उत्पन्न घेतो. पाण्याची उपलब्धता कमी असल्यामुळं या फराशीच्या पिकामध्येच मक्याचं जे स्वीटकॉर्न मका आहे जो महाबळेश्वरच्या बाजारपेठेत त्याला मागणी पर्यटकांकडून भरपूर असते, अशा स्वीटकॉर्न मक्याची सुद्धा लागवड या फराशीमध्ये आम्ही केलेली आहे. त्याचं सुद्धा एक मक्याचं कणीस आमच्या शेतातून येऊन वीस रुपये प्रति नग ते खरेदी करतात आणि त्याचेही चांगले पैसे शेतकऱ्याला मिळतात. असं हे दोन्ही पिकं एकत्र केल्यामुळं पाण्याची बचत होते. आमची जमीन थोडीशी ओलावा कमी प्रमाणात धरून ठेवणारी असल्यामुळं या पिकाला एक चार ते पाच दिवसातून पाणी द्यावं लागतं. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेला जंगलातून येणारे रान रेडे, त्याचबरोबर रानडुकरं ह्या प्राण्यांपासून सुद्धा आम्हाला त्याची काळजी घ्यावी लागते. मग रात्री उठून आवाज करणं किंवा शेताच्या आजूबाजूला काही कंपाऊंड करणं अशा पद्धतीनं या पिकाची देखभाल करून कमी वेळेत येणारं म्हणजे साधारण एक ते दीड महिन्यात याची फळं चालू होतात, साधारण दहा वेळा याची काढणी होते. असं हे शेतकऱ्याला थोडंसं म्हणजे आर्थिक चणचण दूर करणारं पीक म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.
आणि ह्या पिकामुळं वर्षभराच्या शेतीचं आर्थिक गणित चांगल्या पद्धतीनं आम्हाला मिळू शकतं. जे फराशीचं पीक आहे हे थंड हवामानामध्ये होणार नाही. आम्हीसुद्धा त्याचा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लागवडीचा प्रयोग केला, परंतु त्यावेळेला त्याच्यावर येणाऱ्या रोगांची संख्या भरपूर आहे. त्याला सफेद बुरशी नावाचा जो रोग आहे तो लवकर त्याच्यावरती आक्रमण करतो. तसंच त्याच्या पानांवरती पडणारा मुरटा हा सुद्धा त्या पिकाला त्रास देतो. त्यामुळं थंडीच्या वातावरणात हे पीक होऊ शकत नाही. महाबळेश्वरच्या आजूबाजूच्या इतर तालुक्यांमध्ये हे पीक शक्यतो घेत नाहीत, कारण तिकडं ऊसासारखी इतर पिकं असतात आणि याला जे पोषक म्हणजे जास्त उष्णही नाही आणि जास्त थंडही नाही असं वातावरण हे महाबळेश्वरच्या परिसरातच असल्यामुळं हे फराशीचं पीक महाबळेश्वरच्या परिसरात आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. तर ठिकाणी जर शेतकऱ्यांनी हे पीक घ्यायचं म्हटलं तर साधारणपणे आता आमच्याकडे जे टेम्परेचर आहे एक वे साधारण वीस ते बावीस डिग्री, हे टेम्परेचर इतर शेतकऱ्यांना ज्या महिन्यात उपलब्ध होत असेल त्या महिन्यात त्यांनी तो प्रयोग करून पाहणं गरजेचं आहे. आणि मग त्याचं जे बियाणं आहे ते बियाणं सहजपणे कोणत्याही कृषी दुकानामध्ये आपल्याला उपलब्ध होऊ शकेल आणि त्यासाठी जास्त औषधांची किंवा मेहनतीची अशी काही गरज नाही आहे. जर क्लायमेट व्यवस्थित असेल तर ते पीक आपल्याला भरघोस उत्पन्न देऊ शकतं. फराशी या पिकाचा ज्या शेंगा निघतात त्याचा वापर हा हॉटेलमध्ये जे आपण व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याचबरोबर जे आता शहरामध्ये आपण पाहतो की जे चायनीज आयटम बनतात त्याच्यामध्ये बीन्स या म्हणजे फराशी या पिकाचा या भाजीचा मोठ्या प्रमाणावर वापर सध्या वाढलेला आपण पाहतो. आणि तसंच आपण घरी ज्या भाज्या वापरतो जसं की गवारी, गवारीसारखीच ही वेलवर्गीय भाजी आहे, म्हणजे तसाच प्रकार भाजी बनवण्याचा सुद्धा आणि तेवढ्याच प्रमाणात मागणीसुद्धा भाजीसाठी तिला मार्केटमध्ये आहे. म्हणजे सर्वसामान्यांपासून अगदी म्हणजे हॉटेल मोठमोठ्या पंचतारांकित हॉटेलमध्ये सुद्धा या पिकाला चांगल्या पद्धतीनं मागणी असल्यामुळं त्याचा या दिवसातला रेट हा चांगला असतो. याचं किरकोळ महाबळेश्वरच्या बाजारपेठेत जास्त विक्री नाही होत, कारण त्याचं निघणारं पीक हे मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं ते आम्हाला मुंबईच्या मार्केटला पाठवावं लागतं. मग तिथं जे खरेदी करणारे जे व्यापारी आहेत ते मार्चमध्ये साधारण आम्ही या पिकाचं प्लांटेशन केल्यानंतर आमच्या शेतात येऊन पीक किती लावलं आहे काय हे सगळं पाहणी करून त्यानुसार मग आमच्या संपर्कात राहून पीक त्यांना आम्ही पाठवतो ट्रान्सपोर्टच्या मार्फत आणि मग ते मुंबईला विक्री करून चांगल्या पद्धतीनं कसा रेट आम्हाला देता येईल ह्याचा जेवढा होईल तेवढा प्रयत्न करून शक्यतो चांगलाच रेट आम्हाला भेटतो. असं पाच दहा वर्षात त्यांच्याकडून चांगला रेट आम्हाला भेटलेला आहे. आपण आता या ठिकाणी पाहिलंच की छोट्याशा जागेत आमच्याकडं प्लॉट छोटे असल्यामुळं या छोट्याशा जागेत मिश्र पिकं घेऊन आम्ही या ठिकाणी पाणी आणि जमीन या दोन्हीचा बचत केलेली आहे. असंच आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी आपल्याकडे उपलब्ध असलेल्या जमिनीत कमी जमिनीमध्ये जास्त मिश्र पिकं घेऊन भरघोस उत्पन्न घेतलं पाहिजे आणि आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवलं पाहिजे, एवढंच मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो आणि सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.